टोमॅटोची चटणी ही मी लोखंडी तव्यावर बनवलेली आहे. लोखंडी तव्यावर बनवलेल्या भाज्या खाल्ल्यामुळे आपल्याला शरीराला लोह मिळते. यामध्ये तेल टाकून जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी छान परतल्यानंतर कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा सोनेरी कलर येऊस तर छान असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये हळद, चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता यामध्ये कांदा छान परतलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो हलकंसं परतून घेऊ. जास्त गाळ होऊ द्यायचं नाही. थोडंसं परतल्यानंतर खायला खूप चवदार लागते. आता यामध्ये लाल तिखट घालून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता. यामध्ये कोथिंबीर घालू, मिक्स करून घेऊ. हे पहा, आपली टोमॅटो चटणी तयार आहे. वा, खूपच छान चटपटीत. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. वा, मस्त, खूप चमचमीत दिसते.